अध्याय त्रेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती द्विजासी, या अनंत व्रतासी भक्तिपूर्वक निश्चयेसी पूर्वी बहुती आराधिले. युधिष्ठिर पंडुसुत तयाने आचरिले हे व्रत, राज्य लाधला त्वरित ऐसे व्रत हे उत्तम. ऐसे म्हणता द्विजवर करिता झाला नमस्कार. पूर्वी राजा पंडुकुमार आणिक राज्य केवी झाले. श्री गुरु म्हणती द्विजांसी, होते राज्य पांडवांसी, द्यूतकर्म कौरवांसी करुनी राज्य हारविले. मग निघाले वनांतरा, कष्टत होते वर्षे 12, ऐसे तया युधिष्ठिरा राज्य त्यजिले परियेसा. तया घोर अरण्यात युधिष्ठिर बंधू सहित, असे चिंता व्याकुळित सदा ध्याय श्रीहरीसी. समस्त राज्य सांडूनी वास केला त्याही वनी, कौरव कपट करोनी नाना परी विघ्ने करीती. सत्वयांचे टाळावयासी पाठविले दुर्वासासी, त्यांसी सर्वा ठाई हृषीकेशी रक्षितसे सर्वदा. नाना तीर्थे नाना व्रते आचरले तेथे बहुते, कष्टत होते वनीते निर्वाण रूप होऊनिया. भक्तवत्सल नारायण तयांचे कष्ट पाहून आला तेथे ठाकून जेथे होते पंडुकुमार. कृष्ण येता देखोनी धर्मजाय लोटांगणी, दंड प्रणाम करुनी वंदीतसे तये वेळी. केश आपुले मोकळी झाडी कृष्ण चरणधुळी, सर्वोपस्कार पूजा तये वेळी करीतसे विनयेसी. अर्घ्यपाद्य देवोनी गंधाक्षता लावूनी, जी का पुष्पे होती रानी त्याही पूजा करीतसे. पूजोनिया भक्तीसी विनवीतसे परियेसी, जय जयाजी हृषिकेशी भक्तवत्सला कृष्णनाथा. जय जया अनंत नारायणा भवसागर उद्धारणा, कृपाळुवा लक्ष्मी रमणा क्षीराब्धिवासा वासुदेवा. परमात्मा परंज्योती तूची करिसी उत्पत्ती स्थिती, लय करिसी तूची अंती त्रैमूर्ती तूची देवा. विश्वाचा जिव्हाळा होऊनी रक्षिसी सकळा, वास तुझा सूक्ष्मस्थळा अणुरेणू तृणकाष्ठी. नमन तुझे चरणासी त्रिगुणात्मक हृषीकेशी, रजोगुणे सृष्टीसी तुवा रचियेली संयोगे. दुष्टनिग्रह करणे साधुजना संरक्षणे, असे सामर्थ्य वेद पुराणे बोलता ती प्रसिद्ध. फेडावया भूमिभार घेतला तुवा अवतार, जड झाला युधिष्ठिर तरी का तुवा ठेविला.
आपुले प्राण आम्हासी म्हणवोनी जगी वानिसी, पाठवूनी अरण्यासी कष्टविले नाना परी. तुझी कृपा होय जयासी तयासी तू रक्षिसी, उपेक्षूनी आम्हासी अरण्यात का ठेविले. तुझ वाचोनी आम्ही ऋषिकेशी, दुःख सांगावे कवणापासी, जरी आम्हा उपेक्षसी कायकांक्षा जीवाते. इतुकियावरी भीमसेन येऊनी धरी कृष्णचरण, उपेक्षावया काय कारण कृपा करोनी सांगा म्हणे. धनंजय तये वेळी वंदी तसे चरणकमळी, विनवी तसे करुणा बहाळी कृपाळुवा मुरारी. तुझे कृपा दृष्टींसी होतो आम्ही अरण्यवासी, घडले कष्ट सायासी उबगलो स्वामी बहुत. आता अमुचे कष्टहरण पांडवांचा तूची प्राण, ब्रीद राखे नारायण म्हणतसे तये वेळी. माद्री देवीचे कुमार करोनिया नमस्कार, द्रौपदी येऊनी सत्वर पायवंदी तये वेळी. तू आमुचा कैवारी आम्ही असो अरण्य घोरी, आमुचा बंधुराज्य करी काय उपयोग आम्हासी. तुझ सारिखे छत्र असता आम्हा कष्ट अपरिमिता, कवणे प्रकारे स्वस्थ चित्तता राज्यप्राप्ती आम्हासी. असा उपाय आम्हासी सांगा स्वामी हृषिकेशी, ऐसे म्हणता कृष्णासी कृपा उपजे मनात. कृष्ण म्हणे पंडुसुता सांगेन तुम्हा एकव्रता, तात्कालिक तुम्हा प्रसन्नता राज्य होईल जाणपै. व्रतांमध्ये उत्तम व्रत अनंतनाम विख्यात, आचरावे तुम्ही त्वरित राज्य तुम्हा होईल. आता सांगेन तुम्हासी अनंत व्रत म्हणसी, सर्वाठाई आपणवासी अनंतनाम आम्हा असे. कलाकाष्ठा मुहूर्त आपण दिनरात्री शरीर जाण, पक्षमास वर्ष आपण युगकल्प आदि करोनी. अवतरलो मी नारायण भूभार उतरावया लागोन, दानवदुष्ट निर्दाळीन जन्मलो वासुदेव कुळी. अनंतमीच जाणसी संशयन धरी गा मानसी, त्रैमूर्ती अवतरलो सर्वांशी ब्रह्मा विष्णू महेश्वर. आपणची सूर्यशशी देखा चतुर्दश भुवने मी ऐका, अष्टवसू आहे तनिका द्वादशार्कची. रुद्र आपण असती एकादश सप्तसमुद्र परियेस, ऋषी सप्तविशेष पर्वतादिक आपणची. जितुके वृक्ष आहे ती क्षिती आकाशी नक्षत्रे दिसती, दशदिशा आहे ती ख्याती भूमी आपण म्हणे देखा. असती सप्त पाताळ भूर्भुवादी लोकसकळ, अणुरेणू तृणकाष्ठ सकळ विश्वात्मा आपणची. न धरी संशय युधिष्ठिरा अनंत म्हणे मी निर्धारा, विधीपूर्वक पूजा करा व्रत तुम्हासी बरवे असे. विनवी युधिष्ठिर करजोडोनी स्वामी सांगा विस्तारोनी, व्रत करावे कवणे विधानी कवण दान कवण पूजा.
करावे व्रत कवणे दिवशी विस्तारोनी सांग आम्हासी, निरोपावे वेगेसी पूर्वी कवणे आचरिले. कृष्ण म्हणे युधिष्ठिरासी तुवा पुसिले आम्हासी, शुक्लपक्ष भाद्रपदमासी चतुर्दशी परियेसा. आराधिता अनंतासी त्वरित राज्य पावसी, पूर्वी कोणी केले म्हणसी सांगेन ऐका तत्पर. असे पूर्वी कृतयुगेसी सुमंतु नामे विप्रपर्येसी, उत्पन्न झाला वसिष्ठ गोत्रासी भृगुकन्या दीक्षा नामे. तेची झाली सुमंतूची भार्या पतिव्रता औदार्या, कन्या तिसी झाली सुतनया नाम तिचे सुशीला. सुशीला कन्या सुमंतु घरी नित्यभक्ती सदाचारी, करीतसे विचित्रपरी सर्वमंगळ स्वरूपे. गृहशोभा करी बहुत नाना पत्रे तोरणे करीत, पंचवर्ण चूर्णयुक्त रंगमाळिका सहित देखा. स्वस्तिकादी शंखपद्म चक्रगदादी उत्तम, नमस्कारादी मनोधर्म देवतार्चन सोपस्कारी. वर्तता ऐसे एके दिवशी विचित्र घडले दैववशी, सुमंतु पत्नी पंचत्वासी पावती झाली तये वेळा. सुमंतूसी भार्याहीनत्व झाले समस्त कर्म राहिले, पुनःसंधान पाहिजे केले म्हणून नारी आणिक केली. तिचे नाव असे कर्कशी दुःशीला आचरणी परियेसी, नित्य कलह करी बहुवसी कन्यापती सवे देखा. सुशीला कन्या झाली उपवर सुमंतू चिंती वारंवार, इशी एखादा मिळतावर कन्यादान करीन म्हणे. ऐसे चिंतिता एके दिवशी तेथे आला कौंडिण्य ऋषी, विचारिता कन्येसी सुमंतूने अंगीकारिले. कन्यादान गृहोक्तेसी देता झाला कौंडिण्यासी, मिळोनी होती 2 मासी आषाढ आणि श्रावण. माता करी कन्येसी वैर सापत्नपणाचा हाची प्रकार, कौंडिण्य पुसे सुमंता विचार जाऊ आश्रमा आणि कठाया. सुमंतू बहु दुःख करी म्हणे स्त्री नव्हे माझी वैरी, कन्या जाईल आता दुरी त्याची पापिणी वरिली मी. शांत पत्नी नाही ज्याचे घरी तयासी अरण्य नाही दुरी, ऐक स्वामी त्रिपुरारी संसार सागरी बुडालो. न चाले माझे कर्म तापस नायके हित बोले कर्कश, कन्या असता संतोष नित्यदर्शन जामाता. ऐसा सुमंतु चिंता करी कौंडिण्य ऋषी त्यासी वारी, दोघे तापसी एके घरी असू नये धर्महानी. जाऊ आम्ही आणिक स्थाना तपकरोनी अनुष्ठाना, भेटी होईल पुनः पुन्हा जवळी करू आश्रम. सुमंतु म्हणे कौंडिण्यास आणिक रहावे 12 दिवस, सर्व सिद्धा त्रयोदशीस प्रस्थान तुम्ही करावे. सुमंतूची विनंती ऐकून आणिक राहिले 13 दिन, सुमुहूर्त बरवा पाहून येरे दिवशी निघाला. सुमंतु म्हणे कर्कशेसी कन्या जाईल पती सरसी, भोजन घालावे जामातासी व्रीही गोधूमदे म्हणे. पती सांगताची काय जहाले धावत घरात गमन केले, दृढ कवाड लाविले पाषाण लावी द्वारवंटा.
काही केलियान उघडी द्वार, सुमंतु विनवी आफळी शिर, सुशीला कन्या धरी कर म्हणे जाऊ तैसीच. पाहू गेला स्वयंपाक घरा, होता कोंडा गोधूम खरा, देता झाला कन्यावरा निरोप दिधला दोघांसी. दोघे बैसोनी रथावरी निघाली कौंडिण्य संतोष करी, माध्यान्ह काळी नदी तीरी अनुष्ठाना लागी उतरले. ऋषी बैसला अनुष्ठाना, सुशीला होती तये स्थाना, तीरी पाहतसे रम्यवना स्त्री समुदाय बहु असे. रक्तांबर वस्त्रेसी परिधान केले बहुवसी, व्रत म्हणती चतुर्दशी करीती पूजा पृथक पृथक. पाहुनी सुशीला हळूहळू गेली तया सुवासिनी जवळू, पुसती झाली वेल्हाळू काय व्रत करिता तुम्ही. स्त्रिया म्हणती सुशीलेसी अनंत व्रत आहे परियेसी, पूजिता होय तात्काळेसी सकळाभीष्टे पावती. सुशीला म्हणे नारींसी कवण विधान सांगा मजसी, कृपा करोनी विस्तारेसी निरोपावे मजलागी. समस्त नारी मिळोनी सांगताती विस्तारोनी, ऐक सुशीले बैस म्हणोनी व्रत आद्यंतेसी निरोपिती. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीसी व्रत करावे परियेसी, सांगू तुझ विस्तारेसी ऐक सुशीले म्हणताती. रक्तपट्ट सूत्रेसी अनंत करावा परियेसी, घेवोनी जावे नदीसी स्नान करावे विधीने. दिव्यांबर परिधानुनी हळदी कुंकुम लावूनी, आणावे कलश नूतन दोनी गंगा यमुना म्हणोनिया. उदक भरोनी तयात पंचपल्लव रत्नसहित, घालोनी पूजावे त्वरित षोडशोपचारे करुनी. नाना प्रकारे आरती कराव्या गंगा यमुना प्रती, मग पूजावा धर्मग्रंथी शेषरूपे करोनिया. दोन्ही कलशांवरी देखा नूतन वस्त्रे ठेवूनी निका, पद्मलिहूनी अष्टदलिका कलशांवरून ठेवावे. तया कलशान पुढे देखा पंचवर्ण चूर्णे देखा, शंखपद्मादि अनेका रंगमाळिका घालाव्या. शेषपूजावा दर्भाचा षोडशोपचारी बरवा साचा, ध्यानी ध्यास विष्णूचा शेषशायी म्हणोनिया. सप्तफणी शेषासी सदा विष्णू त्यापासी, याची कारणे नाम तयासी अनंत ऐसे ध्यान करावे. पिंगलाक्ष चतुर्भुजेसी शंखपद्म सव्यकरेसी, चक्रगदा वामहस्तेसी ऐसी मूर्तित्वा ध्यावी. ओम नमो भगवते मंत्रेसी षोडशोपचारे दर्भग्रंथीसी, आणोनी नव्या दोरकासी ध्यान करावे मग तेथे. अनंत गुणरत्नाय मंत्रेसी नवदोरक ठेवावे कलशांसी, पूजा करावी पुरुषसूक्तेसी अतो देवेती मंत्रे सहित.
षोडशोपचारे पूजोन संसारे ती मंत्रे दक्षिण करी बांधोन नमस्ते वासुदेव मंत्रे करून दीर्ण दोरक विसर्जावे. दाताच विष्णुर्भगवान म्हणत वायन द्यावे गोधूम घृत प्रस्थ गोधूमाचे सघृत फळासह वायन द्यावे. अपूपादी पायसेसी सदक्षिणा तांबूलेसी अर्धे द्यावे ब्राह्मणासी अर्धे आपण भक्षावे. ऐसे 14 वर्ष देखा व्रत आचरावे विशेखा उद्यापन करावे निका चतुर्दश कलश द्यावे. ब्राह्मण भोजन करोन भक्तीने करावे उद्यापन कामना होईल संपूर्ण चतुर्विध पुरुषार्थ. ऐसे सांगती सुशीलेसी व्रत आचरावे त्वरितेसी आजची असे चतुर्दशी व्रत करी आम्हासवे. समस्त नारी मिळोनी तिसी तंतु देती अनंतासी ग्रंथी बांधोनी चतुर्दशी पूजा करविती आपणांसवे. कोंडा होता गोधूमाचा आणोनी देतसे अर्धसाचा वाण देऊनी सुवाचा निरोप स्त्रियांचा घेतला. समस्त स्त्रियांसी वंदोनी बाळी आली आपुले रथाजवळी अनुष्ठान सारुनी ऋषी तये वेळी येता झाला झडकरी. चला म्हणोनी पुढे जाती दोघे बैसूनिया रथी जाता पुढे देखती अमरावती ऐसे नगर. नगरलोक सामोरे येती चला स्वामी ऐसे म्हणती तुम्ही या नगरीचे अधिपती तपोनिधी महाराजा. नाना समारंभे देखा नगरी प्रवेशली दंपती ऐका ऐश्वर्ये भोगली बहुसुखा श्रीमदनंत प्रसादे. ऐसे किती एक दिवसावरी होता कौंडिण्य सहनारी बैसले असता संतोषे करी देखता झाला अनंता. ऋषी पुसे स्त्रियेसी काय बांधिले हस्तासी वशीकरण आम्हासी रक्तदोर बांधिला. सुशीला बोले भ्रतारासी अनंत दोरा परियेसी याचिया प्रसादे तुम्हासी ऐष्टैश्वर्य प्राप्त झाले. म्याजे दिवशी व्रत केले तेणे करोनी दैव तुम्हा आले पाहा दैवत प्रसन्न झाले म्हणोनी बोले सुशीला. ऐसे वचन ऐकोनी ऋषी कोपला बहुमनी दोरक घेतला हिरोनी अग्नीमध्ये टाकिला. मग म्हणे कैचा अनंत आपण केले असे तप बहुत तेणे करोनी ऐश्वर्य अद्भुत प्राप्त झाले आम्हासी. वशीकरण केले आम्हासी दोरा बांधूनी अनंत म्हणसी रागे भरोनी कौंडिण्य तिसी हिरोनी अग्नीत टाकिला. हा हा सुशीला म्हणोनी धावत गेली अग्निस्थानी क्षीरात घातला काढोनी विझवती झाली दोरका. अनंत टाकिला अग्निसी हानी झाली ऐश्वर्यासी दरिद्री झाला परियेसी द्विजवर कौंडिण्य तत्क्षणी. नगरी झाले सर्व शत्रू गोधनादी आभरण वस्तू समस्त नेते झाले तस्करू दरिद्र झाले तात्काळ.
गृहदग्ध झाले देखा, अवकृपा होता रमानायका, उरले नाही वस्त्र एका, सर्व गेले तत्क्षणी. मग विचारी मानसी, म्हणे अनंत रुसला आम्हासी, वाया घातले अग्निसी, मदांधे वेष्टिलो. आता करीन नेम एक, जव भेटेल लक्ष्मीनायक, श्रीमदनंत देखेन मुख, तव अन्नोदक न घेई. म्हणोनी निर्वाण करोनी, निघता झाला घोरकाननी, भार्ये सहित कौंडिण्यमुनी निघता झाला परियेसा. हा हा अनंत अनंत म्हणत, शीघ्र जातसे अरण्यात, तव देखिला वृक्षच्युत, पुष्पी फळी भरला असे. कीटकादी पक्षी जाती, कोणी त्यासी नातळती, कौंडिण्य पुसे तया प्रती, अनंतासी देखिले की. वृक्ष म्हणे ब्राह्मणासी, दृष्टी न पडेची आम्हासी, तुवा जरी देखिला अससी, तरी आम्हासी सांगावे. ऐसे ऐकोनी पुढे जात, धेनु देखिली वत्सा सहित, हिंडतसे तृणात, तोंडी नये भक्षावया. द्विज म्हणे धेनूसी, जरी तुवा अनंत देखिलासी, कृपा करोनी आम्हासी सांग म्हणे द्विजवर. नाही देखिले अनंतासी, तुम्हा भेटला जरी तयासी, मज विषयी सांगा त्यासी, अवस्था ऐसी धेनु म्हणे. ऐसे ऐकोनी द्विजवर, पुढे जाता देखिला वृषभतोर, तया ते पुसे मुनीश्वर, तुवा अनंता ते देखिले की. वृषभ म्हणे तयासी, नेणो आम्ही अनंतासी, जरी तुम्ही देखिला त्यासी, आम्हा विषयी विनवावे. पुढे जाता देखे कौंडिण्य, सरोवरे दोन रम्य, उदक मिळाले अन्योन्य, हंसादि पक्षी न सेविती. कमळकुमुदादी पुष्पेसी, मिरविती सरोवरे ऐसी, द्विजपुसे तयांसी, अनंता ते देखिले की. सरोवरे म्हणती तयासी, नेणो कैचा अनंतासी, भेटी होईल जरी तुम्हासी, आम्हा विषयी सांगावे. पुढे जाता द्विजवर, देखिले गर्दभ कुंजर, पुसतसे तया विचार, ते न बोलती तयासी. निर्वाण झाला तो ब्राह्मण, त्यजू पाहे आपुला प्राण, अनंत अनंत म्हणून धरणीवरी पडियेला. इतुकिया अवसरी वृद्ध ब्राह्मण वेषधारी, जवळी येवोनी हाक मारी, उठी उठी म्हणतसे. उठ विप्रा काय पुससी, श्रीमदनंत कोठे असे विचारिसी, दाखवीन चल आम्हा सरसी, म्हणून धरिले उजवे करी. उठवूनिया कौंडिण्यासी, घेऊनी जाई गव्हारासी, नगरी पाहे अपूर्वतैसी, महदाश्चर्य पाहतसे. घेऊनी गेला नगरात, सिंहासन रत्नखचित, नेऊनी तेथे बैसवित, आपण दाखवी निजस्वरूप. रूप देखोनी कौंडिण्य, स्तोत्र करी अतिगहन, चरणावरी माथा ठेवून कर जोडूनी विनवीतसे. नमो नमस्ते गोविंदा, श्री वत्सला सच्चिदानंदा, तुझे स्मरण मात्रे दुःखमदा हरोनी जाती सर्व पापे. तू वरेण्य यज्ञपुरुष, ब्रह्मा विष्णू महेश, तुझे दर्शन मात्र समस्त दोष हरोनी जाती तात्काळी. नमो नमस्ते वैकुंठवासी नारायण लक्ष्मी निवासी, जगद्व्यापी प्रतिपाळिसी अनंतकोटी ब्रह्मांडे. पापी आपण पापकर्मी नेणो तुझी भक्तिधर्मी, पापात्मा पापसंभव अधर्मी क्षमा करी गा देवराया. तुझ वाचोनी आपण अनाथ असे दीन, याची कारणे धरिले चरण शरणागत मी तुम्हासी. आजी माझा जन्म सफळ धन्य माझे जिणे सकळ, तुझे देखिले चरणकमळ भ्रमर होवोनी वास घेतो. ऐसे स्तविता कौंडिण्य प्रसन्न झाला लक्ष्मी रमण, भक्तजन चिंतामणी रत्न वरत्रय देता झाला. धर्मबुद्धी दारिद्र्यनाश शाश्वत वैकुंठ निवास, वरत्रय देत ऋषिकेश ऐक युधिष्ठिरा कृष्ण म्हणे. पुनरपि द्विज विनवी देख म्या देखिले आश्चर्य एक, अरण्यात वृक्ष एक महाफलित आम्र देखिला. त्याची फळे पक्षी जाती कोणी प्राणी नातळती, पुढे येता मागुती देखिली धेनू सवत्सका. तृण तेथे असे प्रबळ परी तिचे तोंडानये कवळ, आणिक देखिली निर्मळ सरोवरे दोन्ही तेथे. अन्योन्ये एकमेका मिसळती तेथे दोन्ही उदका, पुढे पाहिले अपूर्व ऐका वृषभ एक महाथोर. त्याचे मुखा नये ग्रास सर्वकाळी उपवास, पुढे देखिला सुरस कुंजर एक मदोन्मत्त. सवेची देखिले गर्दभासी ऐका स्वामी मार्गेसी, हिंडतसे वनासी देखिला वृद्ध आपण. नकळे याचा अभिप्राय विस्तारोनी मज सांगा भाव, जगन्नाथा केशव म्हणोनी चरणी लागला. कृपानिधी नारायण सांगतसे विस्तारोन, ऐकतसे भक्त कौंडिण्य वृक्ष तुवा जो देखिला. पूर्वी होता द्विजवर तयासी येती वेदशास्त्र, उन्मत्तपणे गर्वे थोर शिष्यवर्गान सांगेची. तेणे पापे वृक्ष झाला तुवा देखिले धेनुवत्साला, पूर्वी होती भूमी निष्फला दिली होती ब्राह्मणासी. देखिला तुवा वृषभ एक पूर्वी विप्र महाधनिक, केले नाही दानादिक तेणे पापे ऐशी गती. सरोवरे तुवा दोनी म्हणसी देखिली नयनी, पूर्वी होत्या दोघी बहिणी घेतले दान आप आपणात. खरे म्हणजे तुझा क्रोध कुंजरतो तुझा मद, जहाले मन तुझे शुद्ध भेटलो ब्राह्मण आपणची. जे जे तुवा देखिले त्या त्या समस्ता ते मुक्त केले, अखिल ऐश्वर्य भोगी वहिले अंती जाय स्वर्गासी. तुवा करावा तेथे वासू नक्षत्रा माझी पुनर्वसू, ऐसा वर देता हर्षू जाहला तया कौंडिण्या. ऐसा वर लाधोनी राज्य केले बहुदिनी, अंती गेला स्वर्गभुवनी ऐकराया युधिष्ठिरा.
ऐसी कथा धर्मासी सांगता झाला हृषिकेशी, आचरिले भक्तीसी अनंत व्रत तये वेळी. युधिष्ठिर दंपत्येसी व्रत आचरिला भक्तीसी, श्रीमदनंत प्रसादे त्वरितेसी पांडव राज्य पावले. आणि कहेची भूमीवरी व्रत केले ऋषीश्वरी, आचरावे नरनारी लाधे चारी पुरुषार्थ. व्रतांमध्ये उत्तम व्रत प्रख्यात असे अनंत, तुवा आचरावे सतत द्यावे तुझे ज्येष्ठ सुतासी. व्रत कौंडिण्य आचरला अखिल सौख्य लाधला, आचरावे त्या व्रताला अनंत पुण्यफल असे. अनंत व्रत महापुण्ये आमुचे निरोपे करणे, व्रत करा एक भावपणे एक भक्ती करोनिया. ऐसे गुरु निरोपेसी व्रत केले संतोषी, पूजा केली श्री गुरुसी नानापरी अवधारा. नीरांजन बहुवसी गीतवाद्य नृत्येसी, पूजा करीती श्री गुरुसी भक्तिभावे करोनिया. समाराधना ब्राह्मणांसी भोजन करविले श्री गुरुसी, आनंद झाला बहुवसी श्री गुरुमूर्ती संतोषे. येणे परी श्री गुरुसी आराधोनी संतोषी, गेला आपुले ग्रामासी ऐक शिष्या एक चित्ते. विप्रजोका सायंदेव कलत्रपुत्र पाठवी ठाव, मागुती आला असे भाव श्री गुरुचरण सेवेसी. राहोनिया श्री गुरुपासी सेवा केली बहुवसी, ऐसे तुझे पूर्वजासी प्रसन्न झाले श्री गुरु. सिद्ध म्हणे शिष्यासी येणे परी तुम्हासी, निधान लाधले परियेसी श्री नृसिंह सरस्वती. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, ऐकता होय मनोहर लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृत अनंतव्रतकथा विख्यात नामधारका सांगत त्रिचत्वारिंशोऽध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्रीमद् अनंतकथा निरूपणं नाम त्रिचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.